हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. इकडे सरस्वतीच्या पप्पा पण बसले. जे मला टेन्शन आले, माझे <laughs> झाडं खाऊन टाकले बैलानी, मिरचीचे झाडे खाऊन टाकले. मस्त अशी मिरची भाजली तिथे, काल व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला मस्त. आणि रात्री खाऊन टाकले बैलांनी ना सरस्वती.
हो, आमची मिरचीचे पण खाऊन टाकले.
<laughs> दाखवते तुम्हाला सरस्वती.
हे बघा, इकडे कसेच खाले बघा, हे दांडे वगैरे असे खाऊन टाकले. हे बघा. आणि आमचे हे फुले पण खाऊन टाकले. हे बघा, काहीच नाही मिळत त्याच्यामध्ये. हे बघा, फक्त हा एकच ठेवलेला आहे फुल, दिसला का? हे बघा, हे टेन्स डेस वगैरे हे बघा काय करून ठेवलेत. आणि हा कढीपत्ता आहे. हे बघा, आखे खाऊन टाकले, फक्त हा एकच वाचलाय. हे बघा, अख्खं खाऊन टाकलं मिरची वगैरे.
इथे मी हे शेंगा घेतले, शेपटाचे शेंगा घेतले, मी डाळीमध्ये बनवते. एवढा मोठा टोप घेऊन आले सरस्वती.
एक जोड ठेवू ना.
ते ठेव, ते विला दे माझ्याकडे. तरी मी इथे घेते कापून. मस्त असे. कुठे चाललाय? हा, जाऊन या, जाऊन या.
10 वाजता मस्त कपड्याचे साबण.
मस्त असे घेते मी कापून. डाळीमध्ये पण मस्त लागतात. बनवते.
खोकला सरस्वतीच्या पप्पाला झालाय. अभ्यास झाला का सरस्वती? हा? सरस्वती बोलतच नाही, गप्प बसले.
झाला.
मस्त एवढे असे साफ करून घेतले. डाळीमध्ये बस एवढे ना. कुकरमध्ये मी आता तुरीची डाळ ठेवते, त्याच्यामध्ये मी टाकून देते. असे चिरून घेते त्याला मस्त, असे दोन करून घेते. मी त्याला चिरून घेते असे दोन करून मस्त असे. सरस्वती ओरडते तिकडे. तर इथे मी घेतले चिरून आणि आता चालले. तर इथे मी आता <clears throat> कुकरमध्ये ठेवते. दाखवते. इथे बघू शकता, मी टमाटर, मिरची आणि शेंगा असे बांधून घेतले, म्हणजे ते सर्वीकडे असे विरून झाले नाही पाहिजे, म्हणून मी असे बांधून ठेवले. तर मी आता कुकरमध्ये ठेवते त्याला. तर डाळ माझी शिजून झाले कुकरला. आता मी फोडणीवर टाकते.
फोडणीवर टाकते. तेलामध्ये टाकले. तर इथे मी फोडणीवर टाकले आणि वरून त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतले. उकळी यासाठी ठेवून देते मस्त असे. तर फोडणीवरती टाकले आणि इथे येऊन बसले. सरस्वती पण आले, तयारी करते ती ना. डाळ बनवते, सरस्वतीला जेवायला देते आणि तिचे केस विचरते आणि पाठवते.
कुठे?
शाळेला. आणि कुठे पाठवते मस्त असे. बघा बसले सरस्वती. जेवले जेवले आणि तयारी करून बसले इथे. आणि आता शाळेला जाईल थोड्या वेळाने ती सरस्वती पण.
हो.
बाय बाय बोल सरस्वती, बाय बाय.